श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. लक्ष्मी पूजनाला आपण लक्ष्मी स्वरूपात झाडू पूजत असतो. तर हा झाडू इतका महत्त्वाचा आहे, तर असा हा महत्त्वाचा झाडू आपल्याला महत्त्वाच्या दिवशीच आणायचा आहे. तर लक्ष्मीपुजनाचा झाडू आपल्या घरी कधी आणावा, झाडूची लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजा कशी करावी, त्याचबरोबर वर्षभर आपल्या घरामध्ये हा झाडू वापरताना कोणते महत्त्वाचे नियम पाळावे, कोणत्या चुका टाळाव्यात, त्याचबरोबर झाडूची पूजा करत असताना कोणता मंत्र म्हणायचा, तसेच अजून काही झाडूविषयीची असणारी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. माता लक माता लक्ष्मीला शांतता आवडते, स्वच्छता आवडते. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी ही वास करते. आणि आपलं घर स्वच्छ करण्याचं काम कोण करतं तर ते असते झाडू करतो. आणि म्हणूनच आपल्या संस्कृतीमध्ये झाडूला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. माता लक्ष्मी समजून तिची पूजा केली जाते. मग आपण फक्त लक्ष्मीपुजनाच्या दिवशीच्या झाडूची पूजा करायची करायची का? नाही, वर्षभर झाडूचा सन्मान करायचा. आणि त्यासाठी व्हिडिओमध्ये मी जे काही सांगितलं आहे त्यापैकी होतील तेवढे महत्त्वाचे नियम आणि आवश्यक पाळावे. तर सगळ्यात आधी जाणून घेऊ लोक लक्ष्मीपुजनाचा झाडू घरी कधी आणावा. बघा, लक्ष्मीपुजनाचा झाडू घरात आणण्यासाठी खरेदी करण्याचा मुहूर्त असतो तो असतो धनत्रयोदशीच्या दिवशी. तर आपण धनत्रयोदशीच्या दिवशी झाडू खरेदी करावा, आपल्या घरी आणावा. आणि इतर वेळेला वर्षभर ज्या वेळेस आपण झाडू खरेदी करता बघा, तो आपण मंगळवारी, शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी खरेदी करून आपल्या घरी आणायचा आहे. तसेच जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्हाला झाडू खरेदी करता येणार नाही, तर तुम्ही घरातील इतरांना झाडू खरेदी कर करून आणायला सांगू शकता आणि मग त्याची पूजा तुम्ही लक्ष्मीपूजनच्या दिवशी करू शकता. आता पाहू लक्ष्मीपूजनाच्या झाडूची पूजा कशी करायची. तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते. जर घरातील अलक्ष्मी गेली तरच माता लक्ष्मी घरात प्रवेश करते. म्हणून काय करायचं, त्याला एक विशिष्ट पद्धत आहे. तर संध्याकाळी आपली लक्ष्मीपूजनाची पूजेची तयारी करायची. नवीन जी केरसुनी किंवा मग तिला झाडू म्हटलं जातं, तो झाडू असतो तो आपल्या घराच्या बाहेर उजव्या बाजूला ठेवून द्यायचा आणि जुना जो झाडू असतो त्यानं आपल्या घराच्या मागील भिंतीपासून ते आपल्या घराच्या प्रवेशद्वारापर्यंत घरामध्येच सरळ रेषेत झाडत यायचं. उंबऱ्यावरती येऊन जुन्या झाडूचा एक फड तोडायचा आणि तो फड बाहेर फेकायचा आणि म्हणायचं, अलक्ष्मी निस्सारण म्हणजेच काय, अलक्ष्मी बाहेर जाओ. नंतर हा जुना झाडू घराच्या बाहेर ठेवायचा आणि नवीन झाडूची हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहून तिची पूजा करायची आणि मग तो झाडू घरात आणून लक्ष्मीपूजनाच्या पूजेच्या ठिकाणी मांडून द्यायचा. लक्ष्मी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जुना झाडू अशा पद्धतीने बाहेर ठेवावा आणि नवीन झाडू अशा पद्धतीने पूजा करून आपण लक्ष्मीपूजनाच्या पूजेत मांडायचा आहे मांडायचा आहे. इतर वेळेला जर झाडू खराब झाला तर तो बाहेर कसा काढायचा? इतर वेळेला आपण शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी झाडू निस बघा झाडू निर्जन जागी ठेवून द्यायचा आहे. आता झाडू घरामध्ये कुठे ठेवावा? घरामध्ये झाडू ठेवताना पश्चिम आणि दक्षिण या दोन दिशांचा मधला जो कोपरा असतो म्हणजेच नैऋत्य दिशेला हा झाडू ठेवावा. नैऋत्य दिशेला झाडू ठेवल्यानं घरामध्ये सुख समृद्धी येते. जर नैऋत्य दिशेला शक्य नसेल तर तुम्ही पश्चिम दिशेला ठेवला तरी चालेल. तसेच आपल्या बेडखाली म्हणजेच पलंगखाली झाडू कधीच ठेवू नये. त्याचप्रमाणे कोणाला दिसेल असा देखील ठेवू नये. जशा आपल्या घरातील मौल्यवान वस्तू असतात आपण त्या तिजोरीत व्यवस्थित ठेवतो, अगदी त्याच पद्धतीने ही लक्ष्मी असते. त्यामुळे कोणाला दिसेल अशा पद्धतीने झाडू कधीच ठेवू नका. तसेच दरवाजाच्या मागे देखील झाडू ठेवू न ठेवू शकता. देवघराजवळ तसेच ज स्वयंपाकघरामध्ये झाडू ठेवू नये. बऱ्याचदा आपलं घर लहान असतं आणि मग अशा वेळेला या सर्व दिशा पाळणं किंवा बघा वास्तुशास्त्र पाळून झाडू ठेवायचा कुठे असा प्रश्न पडतो. त्यासाठी उपाय मी आपल्याला सांगते. तर अशा वेळेला जर आपल्याला शक्य नसेल तर फक्त हा झाडू दिसणार नाही अशा पद्धतीने फक्त पलंग खाली ठेवू नका. तसेच बघा देवघराजवळची जागा जी असते ती स्वच्छ करण्यासाठी छोटा झाडू असतो तो ठेवावा. देवघराजवळची जागा असते ती स्वच्छ करण्यासाठी घरातील झाडू वापरायचा नाही, त्यासाठी वेगळा झाडू ठेवायचा, छोटा झाडू ठेवायचा. बघा आजकाल भेटवस्तू देण्याचा ट्रेंड आहे, कोणालाही झाडू भेटवस्तू म्हणून देऊ नका. त्याचप्रमाणे कोणी जर आपल्याला झाडू दिला तर तो देखील स्वीकारायचा नाही. झाडू जर खराब झाला, त्याचे फट जर निघायला लागले तर तो झाडू लगेच बदलायचा. खराब तुटलेला झाडू घरात ठेवायचा नाही, त्यामुळे घरामध्ये नकारात्मकता येते. बऱ्याचदा जेवण झाल्यानंतर जे खरकटं सांडलेलं असतं किंवा जे अन्नपदार्थ सांडलेले असतात ते स्वच्छ करण्यासाठी झाडूचा उपयोग करू नका. मौल्यवान वस्तू, अन्नपदार्थ, पाणी हे सर्व स्वच्छ करण्यासाठी झाडूचा उपयोग करायचा नाही.
प्रथम काय करायचं, एका फडक्याने स्वच्छ पुसून घ्या आणि त्यानंतर तुम्ही झाडू मारू शकता. त्यानंतर आपण बऱ्याचदा रागाच्या भरात आपण या झाडूचा वेगळाच उपयोग करतो, जसं की लहान मुलांवर रागाने आपण उभारतो किंवा जनावरांवर रागाने उभारतो, तर असं करू नका. असं केल्यानं या लक्ष्मीचा अपमान होत असतो. घरात काही काम करता करता जाता येता चुकून जर झाडूला म्हणजेच त्या लक्ष्मीला जर पाय लागला तर तिच्या पाया पडाव्या, तिची क्षमा मागावी, कारण ती लक्ष्मी स्वरूप असतं आणि फक्त लक्ष्मीपूजनापुरती तिची सेवा आणि सेवा न करता वर्षभर या झाडूचा मान सन्मान करायचा असतो. बघा, येथे एक गोष्ट आवर्जून सांगते आपल्याला की लक्ष्मीपूजनासाठी ज्या झाडूची पूजा करायची आहे तो झाडू आपण जो घरामध्ये रोज लांब झाडू वापरतो तर त्या झाडूची पूजा आपल्याला करायची नसून आपल्याला केरसोनी म्हणतात त्या झाडूची पूजा करायची आहे. ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा. आणि बघा, त्याचं चित्र आहे ते मी स्क्रीनवरती दिलेलं आहे. तर बघा, त्याची पूजा करायची आहे. लक्ष्मीपूजनाची पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण उत्तर पूजा करतो आणि उत्तर पूजा केल्यानंतरच नवीन झाडूचा आपण घरामध्ये उपयोग करावा. तोपर्यंत तो झाडू तसाच पूजेमध्ये ठेवावा. तसेच बघा, आपल्या घरी एखादा पाहुणा आला किंवा एखादा स्नेही आला तर तो बाहेर गेल्यानंतर लगेचच आपलं घर झाडू नये. घ बघा, घरात एखादी व्यक्ती बाहेर गेल्यानंतर लगेच तुम्ही झाडू मारू नका. किमान तुम्हाला पंधरा वीस मिनटं नंतर किंवा अर्ध्या तासानंतर केर काढायचा आहे. तसेच सकाळी किंवा संध्याकाळी आपण झाडूने घर स्वच्छ करावं, मात्र सूर्यास्तानंतर झाडूने घर स्वच्छ करू नये, कारण सूर्यास्ताची वेळ ही माता लक्ष्मीच्या आगमनाची म्हणजेच माता लक्ष्मीची आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याची वेळ असते. त्यामुळे त्यानंतर आपलं घर झाडूने स्वच्छ करायचं नाही. बघा, बरेचसे नियम असतात, आपल्याला ते पाळताना काही अडचणी ह्या होतात, म्हणजेच काही प्रॉ अडचणी ह्या येतात. धकाधकीचं जीवन आहे, बऱ्याचदा जागा कमी पडते, परंतु महत्त्वाच्या गोष्टी ज्या मी आपल्याला सांगते त्या आपण नक्की पाळाव्यात आणि ते सहज शक्य आहे. बघा, या झाडूचा फक्त आपल्याला नेहमीच सन्मान करायचा आहे. झाडू आपटू नका, कोणाला मारण्यासाठी वापरू नका. त्याचबरोबर एखादी दे जशी एखादी देवाची मूर्ती किंवा फोटो याचा आपण घरामध्ये त्या पद्धतीने सन्मान करतो, अगदी त्याच पद्धतीने या झाडूचा आपल्याला सन्मान करायचा आहे. हे सर्व नियम जर आपण बघा पाळून झाडूचा वापर नेहमीच केला तर आपल्या घरामध्ये सकारात्मकता नांदेल, आरोग्य नांदेल, सुख समृद्धी ऐश्वर नांदेल आणि माता लक्ष्मीची नेहमीच आपल्यावरती कृपादृष्टी राहील. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करत असताना आपल्याला एक छोटासा मंत्र म्हणायचा आहे. इतर वेळेला जेव्हा कधी आपण नवीन झाडू आणाल त्याची हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करायची आणि त्यानंतर लगेच त्या वेळेला हा मंत्र आपण हात जोडून अकरा वेळा झाडूसमोर हात जोडून म्हणायचा आहे किंवा तुम्ही सोळा वेळा, एकवीस वेळा म्हटलं तरी चालेल. तर मंत्र असा आहे, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा श्री महालक्ष्मी नमः. तर अशा प्रकारे आपल्याला नवीन झाडूची पूजा करायची आहे. तुम्ही कुठलाही मंत्र एक म्हणू शकता. तसेच बघा, धनत्रयोदशीला आपल्याला खरेदी करण्याची असेल करायची असेल तर शुभ मुहूर्त व कोणत्या वस्तू खरेदी कराव्या हे देखील त्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा बघा आणि त्या पद्धतीने बघा तुमच्या मनामध्ये झाडूविषयी असणाऱ्या प्रश्नांची संपूर्ण माहिती दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर जरूर करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ.